हुपरी तालुका हातकणंगले येथील भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्वांतर्गत मंडल अधिकारी निवडीच्या कार्यक्रमाचं नियोजन यशवंत मंगल कार्यालय हुपरी या ठिकाणी करण्यात आलं. गाव तिथे भाजपा हे सूत्र हाती घेऊन भाजपा पक्षाचा विस्तार करण्यासाठी सर्व मतभेद बाजूला ठेवून काम करण्याचं आवाहन, तसेच आमचे कोणतेही मतभेद नसून आम्ही एक सर्वजण एकत्र काम करू, तसेच भाजपा हा सामान्य माणसाचा विकसित भारताचे स्वप्न साकार करणारा पक्ष असून भाजपच्या या कार्याने प्रेरित होऊन आपण भाजपचा विस्तार करत आहोत, असं प्रकाश आवाडे यांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या. भाजपचे नेते मिश्रीलाल जाजू यांनीही भाजपच्या संघटन शक्तीमुळे देशामध्ये नरेंद्र मोदींसारख्या कर्तृत्ववान, धाडसी व जिद्दी अशा पंतप्रधानाची धुरा लाभल्यामुळं हा देश अधिक डिजिटल युगाकडे जात असून देशामध्ये प्रगती करण्याचा निश्चय भाजपाने केलेला आहे, असं आपलं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. हातकणंगले, वडगाव, हुपरी असे तीन मंडल या विभागामध्ये केले असून हुपरी मंडळ अध्यक्ष म्हणून सुभाष गोटखिंडे यांची निवड करण्यात आली. यावेळी आमदार अशोकराव माने यांनीही आपलं मनोगत व्यक्त करून संघटना आपलाही पाठिंबा त्यांनी जाहीर केला. यावेळी बाबासाहेब चौगुले, सूरज बेडगे, अदगोंडा पाटील, अण्णासाहेब घोटखिंडे, किरण कांबळे, मंगलराव माळगे, दिनकरराव ससे, सयाजी पाटील, सुदर्शन खाडे, विलासराव खानविलकर, अमेय जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.